तर आपण आता लाखात एक आमच्या दादाचं पूर्ण असं टीमशी गप्पा मारत आहोत. तर आपल्याला आता कोण भेटलं आहे बघा, सूर्यदादाचे जे आत्या आहेत त्या.
हाय.
तुमचं नाव सांगा.
<laughs> मी कल्याणी नंदकिशोर.
अच्छा, तर ह्या ह्या तुम्हाला ओळखत असतील ना, की म्हणजे ह्या आहेत ना लागीर झालजीमध्ये ज्या मामी होत्या ना, त्यांना ह्यांनी रिप्लेस दिला होता. आणि तो असा दिला होता ना की मला ह्यांचं रिप्लेस खूप आवडलं, कारण ते खूप चॅलेंजिंग गोष्ट असते.
<laughs>
एखादी व्यक्ती असते ती ऑलरेडी ओळखीची असते, ॲक्टिंग करते, तिच्या सगळ्या ज्या गोष्टी असतात त्या माहीत असतात.
बरोबर.
आणि ह्या रिप्लेस होऊन ज्या आल्या ना, तर ह्यांनी ते खूप डोळे वटारण्यापासून सगळे ॲक्टिंग मला त्यांची जाम आवडली.
<chuckles>
असं वाटलं की असं पाहिजे कलाकार खरंच, की जो चॅलेंज घेऊ शकतो.
<chuckles>
खूप सुंदर ॲक्टिंग केली तुम्ही. आणि लाखात एक आमचा दादा तिथले पण एक तुमचा जो आहे ना, एका मुलीला आई काय शिकवून देऊ शकते की तू सासरच्या लोकांना जप, तर जरी तू कोणी तिखट शब्दात बोललं तरी तू ते गोड उत्तर दे.
Thank you, thank you. बरोबर. हं. हो. <chuckles>
हे असं जे तुम्ही शिकवून दिलं ती मी स्वतः अप्लाय करते माझ्या समोर, कारण माझं नुकतंच लग्न झालेलं आहे, आता 1.5 महिना झालाय.
वाह! Very good. किती छान. <laughs>
तर मला मी ह्यांचं म्हणजे एक आई म्हणून मी त्यांची ती शिकवण घेतली आहे की प्रत्येक आईने अशी शिकवण द्यावी.
ओके.
तसे ह्यांचे ते हावभाव, एक्सप्रेशन सगळं खूप सुंदर आणि खरं ह्या रिअलमध्ये खूप छान दिसतात.
बरोबर. <chuckles> Thank you, thank you.
तर thank you so much. तर एक मिठी बनतेच आपली.
<laughs> Yes.
तर खरंच खूप छान वाटलं तुमच्याशी बोलून आणि तुम्हाला खूप पुढे प्रगती हो, तुमची खूप काम मिळो आणि जमलं तर आपल्याला एकत्र काम करायची संधी भेटली तर त्याहून उत्तर <laughs> खूप बरं वाटेल मला, खूप छान वाटेल.
Thank you. नक्कीच, नक्कीच. <laughs> तू सुद्धा गोड बोलतेस आणि खरोखर तुझं बोलण्यातलं जे एक कॉन्फिडन्स असतो किंवा शब्दफेक असते ती खूप छान आहे, मला आवडली आणि तुझा स्वभाव पण खूप छान आहे.
हम्म. हम्म. हम्म, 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 हम्म. हम्म, हम्म. Thank you.
तुझं चॅनल छान असं.
Priyanka Khamkar म्हणून आहे. ते चांदकची मुलगी, ते बाजूलाच गाव आहे आमचं चांदक, तिथलं पण शूटिंग झालंय.
ओके, ओके. अच्छा.
तर मी आपल्या आपल्या भागाला जरा गाजवायचंय म्हणून मी एक तळमळीने प्रयत्न करते की लोक दुसरीकडे कोकणातली वगैरे कसे करतात, मग आपल्या सातारा भागातली लोक कमी नाही आहेत, ती कलाकार आहेत आणि 101 कलाकार आहे.
बरं, बरं. वाह! वाह! Very good, very good, very good. खूप छान. नक्की. येस. बरोबर, बरोबर.
मग इथल्या कलाकारांना मला अजून त्यांचं लोकांपर्यंत पोहोचवायचं आहे.
101 आहे. पोहोचवायचंय.
पण काम तर करता तुम्ही, पण त्या व्यतिरिक्त तुम्ही गप्पा मला तर अजून कनेक्ट होणार ना, अजून इथपर्यंत पोहोचलं तर अजून छान वाटेल मला.
बरोबर. अगदी, अगदी. <laughs> नक्कीच, नक्कीच.
म्हणून तुम्हाला झळकवायचं आहे आणि खूप खूप शुभेच्छा आहेत आमच्या सगळ्या लोकांकडून.
छान, छान. Thank you, thank you so much.
सातारकर, चांदकर, गुळुमकर, हे मयुरेश्वरकर सगळे लोक आपली आहेत आणि आपली मराठी लोकांना आपण प्रोत्साहन करणारच, देणारच.
Yes, yes. <chuckles> अगदीच, अगदीच, अगदीच.
तर असेच पुढे जावा, खूप शुभेच्छा तुम्हाला.
येस. तुला सुद्धा आणि तुझ्या चॅनलला सुद्धा.
Thank you so much. नक्कीच नक्कीच.
<chuckles> Yes, bye bye.
Thank you. Bye.